आपल्यासाठी मी एकदम प्रीमियम पर्स घेऊन आलोय.
इसका क्वालिटी देखने जाओगे
बघू शकता तुम्ही, एकदम प्रीमियम आणि एकदम भारी असणार आहे.
वो पूरा लेदर में लॉन्ग बेल्ट आएगा, साइड बेल्ट वगैरह, चेन भी अंदर, कप्पे वगैरह, पूरा प्रीमियम क्वालिटी का आइटम है.
ही प्रीमियम पर्स असणार आहे दोन हजार रुपयात. खालून वरतून बघू शकता आपण, एकदम भारी असणार आहे.
सब कलर भरपूर है, बारह तेरह कलर अवेलेबल है. फिलहाल राखी स्टॉक अवेलेबल है.
एक इसको पकडो भाई. हां, तर असं असणार आहे. आपण हे पण बघितले असेल. याच्याबद्दल अं, याची किंमत किती असणार भाऊ?
ये छोटे में है, हैंडसेक वगैरह है, इसको स्लिम भी है, बैग आएगा पूरा. ग्यारह सौ पचास रुपये रेट है, टेन परसेंट पंद्रह परसेंट डिस्काउंट भी रहेगा.
अच्छा, अकराशे पन्नास मध्ये ही बॅग आपल्याला बघायला भेटते, एकदम प्रीमियम भारी असणार आहे. इसका बताओ तो.
ये सेवन फिफ्टी मध्ये लेदर में है, क्वालिटी तुम्ही बघा,
लेदर मध्ये एकदम प्रीमियम, तुम्ही हात लावून बघितलं तर एकदम भारी फील होणार आहे.
सॉफ्ट आयटम है.
सॉफ्ट आयटम असणार आहे, फक्त सातशे पन्नास मध्ये असणार आहे.
ये पार्टी वेअर है, एनिग्माचा ब्रँड आहे, सेम ब्रँड आहे.
ब्रँड असणार आहे, ब्रँडची असणार आहे, एकदम प्रीमियम आणि एकदम क्वालिटी. इथे येऊन तुम्ही हात लावून पण चेक करून बघू शकता.
छोटे मोठे दोन साईज है.
ही पण बघू शकता, एकदम भारी. ओके, कलर पण एकदम भारी असणार आहे. याच्याबद्दल सांगा आम्हाला.
इसमें नॉर्मल रेंज आपके लिए three forty nine rupees,
Forty nine, three forty nine.
three forty nine.
तर आपल्याला ही तीनशे तीनशे पन्नास रुपयाच्या दरामध्ये आपल्याला एकदम प्रीमियम ही बॅग बघू शकता.
Long belt वगैरह भी आएगा इसको. हैंडल में जाएगा तो साढ़े पाँच सौ रुपये रेट है, पाँच सौ वन.
हँडल बॅग पॉकेट वापरण्यापेक्षा तुम्ही हे वापरू शकता, स्वस्तात मस्त आहे. याच्यामध्ये तुमचे पैसे मावतात, डॉक्युमेंट्स, कार्ड सगळे याच्यात मावतं. तीनशे पन्नास मध्ये असणार आहे.
ये बारह सौ तेरह,
ही फक्त बाराशे रुपयात असणार आहे. बघू शकता, एकदम प्रीमियम असणार आहे, फक्त बाराशे रुपयात. तर असा असणार आहे बॅगीचा स्टॉक. याच्यामध्ये आपल्याला कोणताही बघायचा असेल इथे या, इथे येऊन तुमच्या चॉईसने बघू शकता. चला मग आपण अजून बघूया वेगवेगळ्या गोष्टी.
हजार रुपये रेट है इसका आइटम.
हजार रुपयात आपल्याला याचं वजन पण आहे आणि एकदम प्रीमियम आहे. हातात घेतल्यावर तुम्हाला फील पण होणार आहे. तर असं असणार आहे.
हम्म
अभी इस साइड का दिखाओ. डॉल वगैरे बघू शकता, टेडी वगैरे एकदम भारी आणि मोठे मोठे असणार आहे, प्रीमियम क्वालिटी असणार आहे. तर ही पहिली याची कशी असणार किंमत?
ये जो टेडी है ना, अच्छी क्वालिटी के फर वगैरह है इसके ऊपर.
हां, अच्छा अच्छा
ये थ्री हंड्रेड से स्टार्टिंग है और इसमें बेस्ट क्वालिटी मिल जाएगी, अलग अलग कलर्स मिल जाएंगे, कैरेक्टर वाले भी मिल जाएंगे इसमें, जैसे डॉग वगैरह भी है, टेडी, ये रैबिट वगैरह है, मिकी माउस वगैरह, ऐसे अलग अलग कैरेक्टर में मिल सकते हैं.
अच्छा अच्छा. तर आपल्याला वेगवेगळ्या याच्यामध्ये बघायला भेटतं आणि एकदम प्रीमियम, एकदम स्पंज सॉफ्ट क्वालिटीमध्ये बघायला भेटणार आहे आपल्याला. कितने से स्टार्टिंग भैया?
यहाँ पे थ्री हंड्रेड से स्टार्टिंग है, फिर थ्री हंड्रेड से ऊपर अपर लेवल पे जैसे जैसे क्वालिटी बढ़ती जाएगी उसके हिसाब से रेट है सिक्स
अच्छा अच्छा, ये सब अ, मतलब अ, एक ही रेट में है ना?
सब अलग अलग रेट है उसमें.
अलग अलग है क्या? इसमें क्या इसका कितना होगा?
टू फिफ्टी ऐसे.
Two fifty. इथे आपल्याला पाचशे ते हजार रुपयामध्ये एकदम भारी भारी हे बघायला भेटतंय.
प्लस इथं डॉग वगैरे तुम्हाला जे पण पाहिजे असेल इथं येऊन तुम्ही कस्टम करून वरती येऊन लगेच सगळं बघू शकता आणि घेऊ शकता.
डिस्काउंट भी होएगा उसके ऊपर,
कमी जास्त सुद्धा होईल, याच्यावर नेगोशिएबल होणार आहे.
मिनिमम टेन परसेंट तो होता ही है, मिनिमम टेन परसेंट है, फिर उसके ऊपर स्टार्ट पंद्रह बीस होता है।
दहा टक्के डिस्काउंट आहे का? अच्छा अच्छा, तर डिस्काउंट पण आपल्याला भरपूर इथं बघायला भेटणार आहे, ज्यामुळे इथं एकदा नक्की यायचं आहे आपल्याला. चला आपण पुढचं बघू, कारण इथं स्टॉक भरपूर आहे. आपण थोडं थोडं मेन मेन गोष्टी आपण कव्हर करू व्हिडिओमध्ये. ते इथं आपल्याला बघायला भेटत असेल सगळे प्रीमियम टॉयज आहे. तर आपण हा पहिलावाला घेऊया. याची कशी असणार किंमत?
ये फाइव फिफ्टी से स्टार्टिंग है, बड़े वाले साइज़।
फाईव्ह फिफ्टी, पाचशे पन्नास रुपये तुम्हाला एवढं मोठा हा टॉय भेटतोय. तुम्ही गिफ्ट म्हणून कोणाला देऊ पण शकता आणि तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला घेऊ पण शकता. दोन्ही ऑप्शन आहे आपल्याला. इथं आपल्याला हे टॉय दिसत असेल, कसे असणार याचे काय?
ये थोड़ी हाई क्वालिटी के है, ये स्मॉल साइज़ में, बाकी थोड़ी बेस्ट क्वालिटी के, इसलिए थ्री हंड्रेड से स्टार्टिंग है।
अच्छा अच्छा,
इसकी थ्री हंड्रेड फिर फोर हंड्रेड फाइव हंड्रेड तक इस टाइम।
चारशे पाचशे तीनशे मध्ये आपल्याला इथं अजून ऑप्शन बघायला भेटतंय. तुम्ही जर इथे येऊन हात लावून बघितलं एकदम सॉफ्ट असणार आहे, ज्यामुळे इथे येऊन एकदा नक्की बघा. अजून इथं बघू शकतो आपण स्पायडरमॅन कितीला असणार भाऊ?
सिक्स फिफ्टी
सहाशे पन्नास रुपयामध्ये स्पायडरमॅन आपल्याला घेऊ शकता असं असणार आहे. अजून आपण भरपूर गोष्टी बघूया. स्वस्त आणि एकदम प्रीमियम गाड्या, मेटलमध्ये गाड्या असणार आहे, लोखंडामध्ये. आणि गाड्या बघू शकता तुम्ही, एकदम भारी असणार आहे. ही गाडी बघू शकता तुम्ही, मेटलमध्ये एकदम प्रीमियम गाड्या असणार आहे. तुम्ही हात लावून फील पण करू शकता, एकदम भारी ओरिजिनल गाडी आणि तुमचं स्वप्न इथं पूर्ण होऊ शकतं. तुमच्या लहान मुलाला अशी गाडी नक्की द्या, त्याचा बर्थडे असेल किंवा केव्हाही देऊ शकता. रक्षाबंधनला तुमच्या बहिणीला देखील या गोष्टी देऊ शकता तुम्ही. इथं आपल्याला एक रेंज रोवर सारखी गाडी बघायला भेटते, डिफेंडर गाडी असणार आहे, जी की करोडोची गाडी असते आणि ही टॉय याच्यामध्ये आपल्याला बघायला भेटते, एकदम भारी असणार आहे.
डिफेंडर
त्या गाडीला बघून तुम्ही फील करू शकता, ओरिजिनल गाडीचा फील येतोय. तुमच्या लहान मुलाला ही गाडी नक्की देऊ शकता. बघू शकता व्हिडिओमध्ये आपण ओरिजिनल गाडी आणि एकदम अशा भरपूर इथं गाड्या तुम्हाला इथं बघायला भेटत. ऑप्शन पण खूप असणार आहे. कितीला असेल भाऊ या गाड्या?
ये उन्नीस सौ से स्टार्टिंग होती है, उन्नीस सौ, दो हज़ार, बाईस सौ ऐसी प्रीमियम क्वालिटी की है, प्योर एकदम मेटल में है, साउंड वाली भी इसमें सेल अटैच है इसमें,
अच्छा, तुम्हाला याच्यामध्ये अच्छा अच्छा याच्यामध्ये रिअल व्हॉइस तुम्हाला ऐकू येणार आहे गाड्यांचा. प्लस नाही का तुम्हाला याच्यामध्ये स्टार्टिंगमध्ये अनेक गाड्या इथं बघायला भेटेल. या साईडला पण गाड्या बघू शकता.
वो रिमोट कंट्रोल।
हे इसमें स्टार्टिंग कितने से होने वाली है?
स्टार्टिंग है अपने फोर फोर हंड्रेड।
चारशे पाचशे रुपयामध्ये आपल्याला रिमोट कंट्रोलची गाडी घेऊ शकता. प्लस याच्यामध्ये एकदम तुम्हाला प्रीमियम गाड्याचं देखील खूप लोकांचं स्वप्न असतं भारी गाड्या घ्यायच्या, त्या गाड्या देखील आपण इथं बघू शकता. इथं ऑप्शन खूप आहे आपल्याला.
तुमचा जर बजेट भारी असेल, तुमच्या लहान मुलाला अजून भारी गोष्ट द्यायची असेल तर इथं तुम्हाला रिअलिस्टिक गाड्या इथं बघायला भेटतंय, जे की बजेट तुमचा किती पण भारी असला तरी तुम्हाला त्याच्यापेक्षा भारी गाड्या इथं बघायला भेटेल. असं असणार आहे दुकानामधला बेस्ट प्रीमियम डॉल दिसत असेल, एकदम भारी आहे. पिक्चरमध्ये जसं तुम्ही बघता तसं डॉल इथं आहे. त्याच्यासोबत तुम्ही जर अजून एखादी छोटी मोठी वस्तू कोणती पण घ्या, गाडी घ्या, काही पण घ्या, तुम्हाला डिस्काउंट इथं बघायला भेटेल. डिस्काउंट होणार आहे, आठशे रुपये किंमत आहे, त्याच्याहून कमी जास्त होणार आहे. चला आपण अजून ऑप्शन बघूया. आपल्यासाठी दुकानामध्ये भरपूर स्टॉक आलेला आहे. फुल व्हिडिओ चॅनलवर टाकलाय, तुम्हाला एकदम स्वस्तामध्ये या वस्तू बघायला भेटेल. फ्रेम बघू शकता, एकदम मस्त मस्त फ्रेम आहे. राधाकृष्णाची फ्रेम आहे, सात घोड्यांची जी फ्रेम लाखो लोकांचं स्वप्न असतं ही घरामध्ये ठेवायची.
कैनवास स्पार्कल है, वॉशेबल है पूरी।
वॉशेबल आहे का? ही वॉशेबल असणार आहे मित्रांनो. फुल व्हिडिओ आम्ही चॅनलवर टाकलाय, तो चॅनलवर जाऊन बघा. नाशिकमध्ये जत्रा हॉटेलचं लोकेशन, नाशिकमध्ये जत्रा हॉटेलचं लोकेशन असणार आहे. एकदम भारी फ्रेम आहे. कितीपासून चालू होते आपल्याकडं?
Two fifty starting.
दोनशे पन्नास रुपये तुमच्याकडे ही फ्रेम येणार आहे. एकदम भारी फ्रेम आहे. व्हिडिओ फुल व्हिडिओ चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर आपल्यासाठी प्रीमियम घड्याळ फक्त तीनशे रुपयापासून बाराशे मध्ये तुम्हाला इथं भरपूर स्टॉक बघायला भेटतो घड्याळाचा. मी तुम्हाला दाखवू इच्छितो, हा एक घड्याळ बघू शकता. हे घड्याळ एकदम भारी असणार आहे, मोठा असणार आहे. डिझाईन तुम्ही बघू शकता कशी असणार आहे. जवळून घे थोडं याचं पण. जे प्रीमियम घड्याळ आहे ते एकदम यायला पाहिजे. हे घड्याळ बघू शकता, राधाकृष्ण घड्याळ असणार आहे, जॉईंट असणार आहे. तुमच्या भिंतीची शोभा ही वाढून जाणार आहे असं घड्याळ लावले. हे पण घड्याळ बघू शकता. राधाकृष्णाचे ऑप्शन अजून आहे, तुम्हाला इथे येऊन बघायचे. प्लस मोठं घड्याळ पण असणार आहे. तुमचं जर घर खूप मोठं असेल बंगला टाईप तरी तुम्ही हे घड्याळ घेऊ शकता, सो वाढून जाईल. प्लस तुमचा जर हॉल बेडसाठी पाहिजे असेल छोटंवालं घड्याळ ते सुद्धा व्हिडिओमध्ये आपण टाकलं आहे. चला आपण अजून एक ऑप्शन बघूया.
व्हाइट वाला मूर्ति चाहिए।
आणि तुम्हाला स्वतःला पण घरामध्ये जर वापरायचं असेल तर अतिशय स्वस्त दोनशे पन्नास रुपयापासून तुम्हाला बाराशे मध्ये एकदम भारी भारी ऑप्शन बघायला भेटतात. असं बघू शकता आपण. नाशिकमध्ये जत्रा हॉटेलच्या जवळ, कोणार्क नगरच्या जवळ प्रिन्स आर्ट गॅलरी, तर भरमसाठ स्टॉक बघायला भेटला आपल्याला. अजून पण पार्ट टू पण घेऊन येईल मी याच्यामध्ये, तुम्हाला अजून वस्तू दाखवल. नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा कोणत्या वस्तूवर व्हिडिओ पाहिजे.